नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Pandurang Dubale यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, अगदी थोडक्यात तुम्हाला एकदम सविस्तर माहिती सांगणार आहे आजची. माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकता एक मोठी पाटी आहे. आपण आता दुसरी पाटी केलेली आहे अंडे गोळा करायला. आणि संपूर्ण अंड्याच्या ज्या वस्तू आहेत ना, 1 2 3, आता ह्या बघा ह्या पेट्या कॅरेट ठेवले होते, पत्र्याचे डबे ठेवले होते, ते काढून घेऊन आपण हे सर्व अंडे गोळा केलेले आहे आज. आणि तुम्हाला अगदी इमानदारीने सांगतो मी, या पाटीमध्ये आता 90 आणि 2 अंडे आहेत, 92. आणि तुम्हाला माझ्याकडच्या कोंबड्या पण सांगतो. तुम्हाला मी माझा फॉर्म दाखवला, तुम्हाला खूप फॉर्म आवडला. स्पेशल अंडे देणाऱ्या कोंबड्या आहे माझ्याकडे 65 आहे. आता हे बघू शकता, अशा मोठ्या मोठ्या वजनदार कोंबड्या आहेत 65. आणि ज्या अशी पिल्लं आहेत ना, 65 कोंबड्या अंडे देणाऱ्या आहेत. आणि जे पिल्लं आहेत ना हे 40 आहेत. म्हणजे आता सध्या माझ्याकडं कोंबड्यांची संख्या 100 आहे. आता हे अंडे देऊया आपण घरी, नंतर सविस्तर बोलूया. तर शेतकरी बंधूंनो, जे माझ्या हातात अंडी बघितली तुम्ही 90 अंडी, ही 65 कोंबड्यांनी काल दिवसभराचे आणि आज सकाळचे, म्हणजे तुम्हाला सांगतो माझ्या 65 कोंबड्या कमीत कमी 55 ते 56 अंडे या दिवसाला देऊ राहिल्या. इतक्या प्रचंडमध्ये कोंबड्या अंड्यावर आलेल्या आहेत. प्रत्येक कोंबड्या अंड्यावर येऊ आलेले आहे. त्याचं कारण खूप सोपं आहे, तुम्हाला सांगणार आहे. आणि गेल्या व्हिडिओमध्ये बरेच जणांनी कमेंट केल्या, दादा खूप छान फॉर्म उभा केला 20,000 रुपयामध्ये. आणि तुम्हाला त्याच्यापेक्षा कमी सांगतो, एक कमेंट अशी आली की बुवा एवढा फॉर्म बांधायलाच 20,000 रुपये लागले असतील. दादा मी तुम्हाला माझ्या व्हिडिओतून आज एक सांगू इच्छितो, तुम्ही तरी 20,000 रुपये म्हणतात, मला फक्त माझं 10 बाय 15 फुटाचं कोंबड्याचं शेड आहे. त्यांना संपूर्ण शेड दाखवा एकदा. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा 10 बाय फक्त, हे बघा एवढा खर्च. एकच 7,000 रुपयाचा बंडल आणलेला आहे जाळीचा आणि चारी बाजूनी मारलेला आहे, म्हणजे फक्त 7,000 रुपयामध्ये खुरडं तयार झालेलं आहे. आणि आज आपण कोंबड्यांसाठी ना साळ आणलेली आहे. मी माझ्या घरापासून 8 किलोमीटर अंतरावर गेलो सकाळी, 8 किलोमीटरवरून ही साळ आणलेली आहे. आणि साळ आणलेली किती आहे, आता मला एवढ्या जागेत फक्त 30 किलो साळ टाकायची आहे. मी 8 रुपये किलोनी साळ घेऊन आलेलो आहे तिथून, म्हणजे 8 1 8, 8 2 16, 8 3 24, अवघ्या 250 रुपयाची साळ मी इथं खाली टाकणार आहे. आणि आता साळ टाकून झाल्याच्यानंतर हे बघू शकता, हे आपले माठ ठेवलेले आहे अंडे देण्यासाठी. हे बघा हे 3 माठ, 1 2 3, याच्यात पण आपण साळ टाकणार आहोत. आणि उरला विषय, हे बघा आता ही एक पेटी तर असतीच आपली अंडे देण्यासाठी कोंबड्यांना. हे बघा ही आता मी साळ टाकतो, त्यांना संपूर्ण वरचं व्यवस्थित दाखवा बरं, कारण की हे बघा असे बांबू टाकलेले आहेत, बारदाना आहे, साईडने जाळी मारलेली, एकदम फ्रेश. आणि आज काय आलं, तुमच्या पांडुरंग दादाने आज सकाळी दरवाजा आणलाय 300 रुपयाचा विकत जाऊन, आणि आज नवीन बसवलेला आहे. नाही तर आपल्या कोंबड्याच्या खुरड्याला दरवाजा पण नव्हता. आणि हे बघा आता काय केलं, 12 फुटामध्ये 6 फूट फक्त इकडं एक एक बांबू बांधलेला आहे कोंबड्याला बसायला. आणि कोंबड्या जिथं बसणार आहे ना तिथं आपल्याला खाली खाद्य वगैरे काहीच बिलकुल टाकायचं नाही. आणि जिकडं जागा मोकळी ना तिथं मी असा घास बांधत असतो. हे बघा हे बघा, यो एकदम फुकटचं कोंबडी पालन आहे. आता हे बघा, इथं 3 किलो घास बांधला होता सकाळी 9 वाजता. 9 वाजता ना आता 12 वाजले आहे. बघा फक्त का काय राहिलेलं आहे, म्हणजे कोंबड्या एवढं फ्रेश इथं खात्यात. हे एक आणि बघा इथं एक राहिलं होतं. हे बघा, या दुरीला परत 3 किलो घास बांधला होता, फक्त या बघा एवढं राहिलेलं आहे, एवढं. आता मला एक सांगा शेतकरी बंधूंनो, ह्या ज्या आपल्या कोंबड्या आहेत एवढ्या ताज्या तावान्या अंडे कसं काय देत्या ह्या कोंबड्या? बघा एकदम फ्रेश कोंबड्या आहे. बघा ही कोंबडी अंड देण्याचं कारण असं, मी जरी मोकळी सोडली नाही बाहेर, आता भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं येतं, भरपूर प्रशिक्षण असे भेटले जातात की मुक्त संचार करा कोंबड्यांना. मुक्त संचार म्हणजे आपल्याला खाद्य खर्च कमी येईल. दादा नो, कोंबडीला खाद्याचा खर्च कधीच कमी होत नसतो मुक्त संचारमध्ये. गावरान कोंबड्या जर असतील तर 50-60% होऊ शकतो, पण तोच आपण मुक्त संचार जरी नाही केलं, जर आपल्या कोंबड्यांना जर मेथी घास रोजचा असला, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जर गावरान कोंबडीची दररोज जर अंडे हवे असतील तर माझ्यावनी तुम्ही 1600 रुपयाची बॅग घेऊन येणे. आता मला एक सांगा, माझे जर 60 अंडे जर दिवसाला निघताय तर मला 600 रुपये या रोज पडतोय, आणि मला या 60 कोंबड्यांना अवघा फक्त सकाळी 2 किलो आणि संध्याकाळी एखादं किलो, लईत लई 100 ते 150 रुपये, म्हणजे आपला फायदा 400 ते 450 रुपये होऊ राहिला. आला लक्षात तुमच्या? मी आता 60 अंडी निघली ना आजची, तर 600 रुपयाची अंडी झाली आणि मला खाद्याचा खर्च लईत लई 150 रुपये विकतचा खाद्याला. तर चला आता मी तुम्हाला साळ टाकून दाखवतो. शेतकरी बंधूंनो, काहीच नाही, एकदम फुकटचा व्यवसाय आहे, पण माणूस लाखोनी कोटींनी गुंतवणूक करतो याच्यात आणि त्याच्यात फसतो. आता तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला इतका मोठा भव्य आपला फॉर्म दाखवलेला आहे, पण त्या फॉर्मचा विचार नका करू तुम्ही. मी कोंबड्या किती जागेत ठेवलेल्या आहे हे महत्वाचं आहे. आणि तुम्हाला आज एक सांगतो, कोंबडी एक दिवस होतो मी बाहेर सोडणार नाही अजून एक महिना. मला पूर्णतः अभ्यास करायचा आहे की आपण बंदिस्तमध्ये आपल्याला कोंबडी पालन परवडू शकतं का नाही. इथे घोळा ना, त्यांना वाटलं आता खायलाच टाकलं, पुढे येऊन दाखवा त्यांना. पण बघू शकताय अशी साळ आहे, हे बघा एकदम ओके.
ते बरोबर आता हे करून येत्या, पांगून येतात त्या.
व्हिडिओ कट करून हे साळ पांगवायची सुद्धा गरज नाही आपल्याला. बिचाऱ्या आपल्या कोंबड्या ढिगारा घातला, हे बघा आल्याच त्याच्यावर लगेच. आता काय केलं आपण, 3 गोण्या आणल्या होत्या, 1.5 गोणी आता टाकली आणि 1.5 गोणी पुढच्या वेळेस ठेवू आपण, म्हणजे 30 किलोपेक्षाही कमी. आणि तुम्हाला सांगतो अंडे द्यायला कोंबड्या इतक्या झटपट अंडे देतात ना, आताच माठा 2 गेल्या त्या अंड्या.
आपल्याला साळ पांगवायची सुद्धा गरज नाही, आपल्या कोंबड्या आपोआप पांगवत आहे. आणि आता अंडे देण्यासाठी आपण माठा साळ टाकणार आहोत इथं. 1 2 संध्याकाळपर्यंत भरपूर जमा होते याच्यात. हा असा व्यवसाय आहे, ज्याला जमल त्याला. मी खूप कळकळीने सांगतो तुम्हाला, बघा सांगतो, मी शेतकरी माणूस आहे, मला इतकं सांगणं आता मलाच अवघड जात आहे. मी तुम्हाला किती किती म्हणजे किती व्हिडिओ टाकलेले आहे की कोंबडी पालन खूप सोपं आहे, पण तुम्ही अवघड करणार कोंबडी पालनाचं. पण माझे तरी व्हिडिओ बघून तुम्ही व्यवस्थित सक्सेस करा. तुम्ही काय करता, कोंबडी पालनाचा हिशोब लगेच करता की माझ्याकडे 500 कोंबड्या असायला हव्या, 400. अहो गावरान कोंबड्या 7-8 घ्या, त्याच पाळा व्यवस्थित, त्याच्यापासून पिल्ले तयार करा, अनुभव घ्या, मगच जास्त कोंबड्या करा. बाहेरच टाकावं ना, याच्यात पण टाकून घ्या. एक ना एक कोंबडी दाखवा आपल्या प्रेक्षकांना, म्हणजे ना त्यांना चांगलं वाटेल. ते कुठं ठेवूया, इकडं कोपऱ्यात. असं ठेवलं तर जमेल का हे? असं असं नाही ना, काय राहतं घरच्यांना माहित असत्या गोष्टी भरपूर. आणि हे इथं ठेवलं त्या पाण्यात कोंबड्या घाण पाडायची शक्यता आहे का? इकडेच ठेवा, बरं आहे ना?
नाही नाही, बरं आहे.
तर ठीक आहे चालेल. हे इथं सेट झालं. साळ काय वाटतं एवढी पुरण का आणखीन टाकावं? आता हे बघा आपण किती आणली होती, 30 किलो ना, 30 किलो साळे घेऊन आलतो. 30 किलो फक्त 15 किलो साळे टाकलेली आहे आणि जास्त काबर नाही टाकली. आता 8 दिवस या 15 किलो साळीवर धकूया आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी परत 15 किलो टाकूया. आणि 15 किलो 30 किलो झाली तर तीच आपल्याला ही साळ 2-3 महिने टाकायची आहे. म्हणजे मी अवघी 300 रुपयाची साळ 2-3 महिने चालवणार, म्हणजे किती परवडेबल कोंबडी पालन आहे बघू शकता. तर चला, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, सगळ्या कोंबड्या वगैरे बघायला भेटल्या. आणि आता भरपूर काम राहिलेलं आहे. बघा ह्या हाईटच्या वर कोंबडीला बसायला आपल्याला जागा करता येणार नाही. बघा ह्या हाईटला बांधलं होतं मी सुरुवातीला लाकडं, त्याच्यानंतर परत ह्या हाईटला घेतलेला आहे. आणि आता कोंबड्या पहा लगेच माठामध्ये जायची तयारी त्यांची चालू झाली.
लगेच रेडी अंडे देण्यासाठी. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा आवडला जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ कुठल्या संदर्भात बनवायचा आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि या बघा, मी तुम्हाला माझे बोकड पण दाखवतो. आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला दाखवलं असतं की बघ गोळी घेऊन अशी पांगवायची, मी पण पांगवणार आहे. पण जाऊ द्या, घेऊ द्या आपल्या कोंबड्यांना मजा घेऊ द्या थोड्याफार साळ पांगवायची, बिचाऱ्या तेच काम करत असतात. तर चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया सविस्तर अगदी व्यवस्थित माहिती बरोबर की बाबा 60 कोंबड्या दिवसाचा खर्च किती, दिवसाचा नफा किती, अशाच अनुभव घेतो. आता मी 2-3 दिवस परत अनुभव घेतो, अंडी कमी जास्त होत आहे. आलं लक्षात? मी काय सांगितलं होतं, 60 कोंबड्या आपलं 65 कोंबड्या अंडी देणाऱ्या आणि अंडी निघली आहे कमीत कमी 55 ते 56, म्हणजे प्रत्येक कोंबडी अंडी देत आहे सध्या. अजून 3 ते 4 दिवसांनी काय परिस्थिती येते त्या संदर्भात आपण नक्की व्हिडिओ टाकू. तोपर्यंत धन्यवाद.